Bhandara जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यात वडेगाव येथे भारत राष्ट्रीय समितीच्या वतीने मकर संक्रांतीच्या व नववर्षाच्या पावन पर्वावर राष्ट्रीय खडी गंमत शाहिर मोरेश्वर मेश्राम, ग्राम जयताळा, नागपूर यांच्या पार्टीसहित भव्य तमाशा आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी माजी आमदार चरणभाऊ वाघमारे अध्यक्षस्थानी, तर उद्घाटक बबलू मलेवार तसेच इतर सर्व गावकरी उपस्थित होते व आभार प्रदर्शन नरेंद्र भोयर, सामाजिक कार्यकर्ते यांनी केले. दिलीप रेहपाडे, तालुका प्रतिनिधी, मोहाडी.
हा, आणि बकऱ्या बकऱ्या पाहिजे बरं.
आज तो कुठं हा घरी राहते आता काय, आता नाही कुठे राहत. पहिला पगार येते सुरुवात त्याच्यापासूनच करायची आहे मला. काहून
बापुरे, एका दिवशी पोरगी मिळत नाही, वेळ लागते.
नाही शोधा शोधा लागेल ना.
ठीक आहे ठीक आहे, तू आपली नोकरी कर.
हो हो
हा, पण त्या तो दोस्ताना काय तो अरण्या, त्याच्या कानावर थोडस गोष्ट टाकून ठेव.
माझं अरण्या. हो अरण्या. अच्छा.
तो पोरी पाहायला हिंडते, हा लग्न जोडतो तो लोकायचे, तर कमीत कमी त्याला माहित राहिलं एखादी पोरगी आनंद लक्ष आहे का नाही, त्याला महाकडे बोलवणार
हो त्याचं काम आहे. हो बरोबर आहे. हा हो ना ना त्याच्याकडे देऊ. बरं बरं आण. चला, नोकरीची इच्छा पूर्ण झाली, आता राहिली लग्नाची इच्छा. बरोबर आहे. माझी पत्नी येईन बरोबर जेवण खाऊन वेळेवर होईल, माझ्या बाबाच्या वेळेवर जेवण खाऊन होईल, माझ्या किती आहे ना ड्युटी आहे ना.
आहे का नाही. तर आता आपण पोरी पाहायला सुरुवात करूया.
हा आता हो पोरी सुरुवात
आता एका दिवशी तर काही भेटणार नाही,
आला या
ह्या बिन बोलवल्याने येते रे.
तर त्याचं कामच तसं आहे.
ह्या काही ना काही गोष्टी आहेत त्या
गोष्टी ऐकते तो ऐकत राहते. कोण बाबा का म्हणते, भाऊ का म्हणते.
दिन्या बाबा का
हा बरोबर बरोबर बोलला तो.
पेढे पाहिजे म्हणते का तुला काय ते पेढे पाहिजे?
त्याचं घ्या ना.
नोकरी लागली.
अरे कसं माहीत झालं
हा का रे बापू, तुला पेढे नाही आणले बा पोरासाठी?
बाबा, मी पेढे काहून आणले.
हा
मी ड्युटीवर जाईन होतो पहिले मला तुमचा आशीर्वाद घ्यायचा होता, म्हणून घाई घाई मी त्यातून पहिले घरी आलो म्हणून ना आणलं.
असा बरं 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 बरं, पेढे किती पाहिजे रे बापू?
आता एक पेढा तू खाशी ना तू पाहिले का देशील?
एक एक म्हणजे एक पाव, नाही ते एक किलो.
एक पाव, हा एक पाव.
चाल आपण पंढरपूरला जाऊ आणि पांडुरंगाचं दर्शन करून येऊ.
नाहीच म्हणाले तुम्ही.
कधी म्हटलं का राधा, रात दिवस कामासाठी मरमर मरमर करतो आणि तुलाही मारतो,
नाही म्हणाले. हो, नुसती रात्रंदिवस शेतात राबवतोय मला.
पण माझ्या तोंडात कधी देवाचं नाव नाही बसलं.
नाहीच बसलं.
आणि आता तू पुण्याचं काम करायला चालली राधा, का तुझं पुण्य मला नाही मिळेल का?
का नाही, अर्धे पुण्य बायकोच तुम्हाला लागलं.
अर्ध
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.